सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट समजला जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर अचानक कुणीतरी खिळे ठोकल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि या व्हिडिओमुळे एकच गोंधळ पाहायला मिळाला. अनेक वाहन चालकांचे गाड्या पंक्चर झाल्या. रात्रीचा हा व्हिडिओ होता जो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आता मी त्याच ठिकाणी आहे ज्या ठिकाणी हे खिळे जे आहे तर रस्त्यावर लावण्यात आले होते आणि माळीवाडा छत्रपती संभाजीनगरच्या जवळ माळीवाडा इंटरचेंज आहे आणि त्या ठिकाणी हे खिळे जे आहे तर रस्त्याच्या पूलवर अशा पद्धतीने लावण्यात आले होते. थोडेसे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. दोन ते तीन इंच असे हे सगळे खिळे होते. अशा पद्धतीने रस्त्याच्या पुलावर म्हणजे समृद्धीवर जो पूल आहे त्या पुलावर अशा अचानकपणे हे असे खिळे मारण्यात आले आणि हे खिळे त्या उंच असल्यामुळे किंवा त्याची हाय उंची ही तीन चार इंच असल्यामुळे अनेक वाहनं रात्री पंक्चर झाली. विशेष म्हणजे तो या ठिकाणी कोणतेही बॅरिकेड लावण्यात आले नव्हते. अजूनही या ठिकाणी कोणतेही बॅरिकेड नाही. आता हे जेव्हा हा व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर तात्काळ या हे खिळे जे आहेत तर कटरने कट करून त्यावर डांबर टाकण्यात आलेला आहे. मात्र हे खिळे कशासाठी मारण्यात आले याचं उत्तर अजूनही कळू शकलेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जर खिळे लावले होते तर या ठिकाणी बॅरिकेड किंवा सूचना फलक लावणे गरजेचं होतं, मात्र असं कोणतंही सूचना फलक नव्हतं आणि त्यामुळे अनेक वाहनं पंक्चर झाली. आपण जर बघितलं तर या समृद्धी महामार्गावर तब्बल शंभर च्या वेगाने ह्या वाहनं चालतात आणि त्यामुळे सुदैवाने कोणती घटना घडली नाही. मात्र जर मोठा अपघात झाला असता तर मोठी जीवितहानी देखील झालेली असती. त्यामुळे अनेक लोकांनी यावर प्रवास करताना जेव्हा त्यांना याचा अनुभव आला त्यांनी रोष व्यक्त केला आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. इकडे थोडंसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, इथे हे ज्या हे अशा पद्धतीने हे सगळे खिळे या ठिकाणी मारण्यात आले होते. हे यांची हाय उंची बघा, मोठ्या प्रमाणात असे खिळे मारण्यात आले होते आणि जेव्हा यावरून गाडी जात होती, वाहनं जात होती, ती पंक्चर होत होती. ही आता अशा पद्धतीने हे कटरनं हे सगळे कट करण्यात आलेले आहे. मात्र हे खिळे कशासाठी मारण्यात आले याचं उत्तर मिळू शकलेलं नाही, कारण या ठिकाणी हा रस्ता अत्यंत चांगला आहे किंवा इथे काही काम करण्याची गरज आहे असंही पाहायला मिळत नाही. त्यामुळे हे खिळे कुणी आणि कशासाठी मारले याचं उत्तर मिळणं गरजेचं आहे. मात्र हा समृद्धी महामार्गावरून अनेक वाहनं प्रवास जा म्हणजे मुंबई असेल किंवा नागपूरला संभाजीनगरहून जाणारे, नागपूर ते मुंबई जोडणारा हा समृद्धी महामार्ग आहे. अतिशय वेगाने यावरून वाहनं जातात आणि या वाहना असे जात असताना या ठिकाणी जर खिळे मारण्यात आले तर कोणतंही सूचना फलक नव्हतं किंवा संबंधित यंत्रणा असतील, महामार्ग पोलीस असेल, यांना कसं कळलं नाही की असे खिळे मारण्यात आलेले आहे. जेव्हा लोकांना याचा अनुभव आला त्यांनी इतर वाहनांना थांबवलं आणि मोठा अपघात होऊ नये म्हणून त्यांना सांगितलं आणि त्यानंतर या परिसरातील जी प्रशासन आहे त्यांना जे तर याबाबत सांगण्यात आलं आणि त्यानंतर त्यांनी तात्काळ या ठिकाणी वाहनं थांबवली. मात्र तोपर्यंत अनेक वाहनं जी आहेत तर पंक्चर झाली होती. त्यामुळे सुदैवाने मोठा अपघात घडला नाही. मात्र बेफिक्रीपणा याला म्हणता येईल. अशा पद्धतीने खिळे मारून रस्ता सोडून देणं आणि त्यानंतर त्यावर झालेले गाड्या अनेक पंक्चर झाले, मोठा अपघात होऊ शकत असता. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला जो जबाबदार आहे त्यांच्यावर आता कारवाईची मागणी होते किंवा हे खिळे कुणी कशासाठी मारले याची देखील चौकशी करण्याची गरज असल्याचा वाहन चालकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणावर प्रशासनाकडून किंवा सरकारकडून काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असतं असणार आहे. मात्र हा सगळा प्रकार अत्यंत गंभीर आहे. सुमित पवारसह Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.